ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत कल्याण लोकसभा मतदारसंघातील कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात मतदार जनजागृतीसाठी केल्या जाणाऱ्या विविध जनजागृतीपर स्वीप कार्यक्रमांच्या अनुषंगाने कल्याण पूर्वेचे सहनिवडणूक निर्णय अधिकारी गोपीनाथ ठोंबरे आणि अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर स्वाती घोंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज स्वीप पथकातील महापालिकेचे शिक्षणाधिकारी तथा नोडल अधिकारी विजय सरकटे यांच्या अधिपत्याखाली विठ्ठलवाडी परिसरातील खडेगोळवली येथील किन्नर अस्मिता संस्थेत मतदान जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी तृतीयपंथी मतदारांनी आम्ही मतदान करणार आणि तुम्ही पण मतदान करा अशा घोषणा करत आम्ही सर्व मतदान करणार या शब्दात उपस्थितांना आश्वासित केलं. यावेळी स्वीप टीमचे कर्मचारी स्टुडंट आयकॉन प्रणव देसाई, समाधान मोरे, विलास नंदनवार, सर्जेश वेलेकर, अजय खंडाळे, मीडिया टीमचे उमेश यमगर, निलेश चव्हाण, आदिती पवार उपस्थित होते.
1, 2, 3, स्टार्ट.
नमस्कार, मी वीणा. मी किन्नर अस्मिता संस्थेतून बोलत आहे आणि माझं सगळ्या भारताचे जेवढे पण नागरिक आहेत त्यांना एक आवाहन आहे की येत्या 20 मे 2024 मतदान आहे, तर आम्ही सगळे वोट करणार आहोत. तर आपण पण नक्की या, कारण गेल्या वर्षी वोटचं प्रमाण खूप कमी होतं है ना, तर त्याच्यामुळे या वर्षी प्लीज घरात कोणी बसू नका. कुठे बाहेर जायचा प्लॅन असेल तर प्लीज एक दिवसासाठी थोडंसं पोस्टपोन करा आणि प्लीज वोट द्या, कारण आपलं वोट हे भारतासाठी खूप अमूल्य आहे. त्याच्यामुळे आपलं ते वोट तुम्ही गमावू नका आणि तो अधिकार गमावू नका. आम्ही आमचा अधिकार बजावणार आहे, तर नक्कीच तुम्ही पण बजावा. Thank you.
Very good, very good.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.